दहा जुलै रोजी हॉटेल राजेश पंढरपूर येथे काही कथित खंडनी प्रकरण आणि जे काही प्रकरण त्या बदनामीचा उत्तर देण्यासाठी आज ही, ही। पत्रकार शेतकऱ्यांचा कामगारांचा आवाज करण्याचं काम होतं सामान्य शेतकऱ्यांची प्रश्न विचार विचारण्याची जी कुवत आहे ताकद आहे ती मोडीत काढण्याचा हा प्रयत्न होता त्यामुळे निश्चित या माध्यमातून सांगू इच्छितोय की सत्तेला शेतकऱ्यांच्या पोराचं भय निर्माण होणं गरजेचं आहे भय कशा अर्थानं तर शेतकऱ्यांच्या पौराणिक प्रश्न विचारल्यानंतर उत्तरं द्यावी लागतील त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले म्हणून प्रश्न विचारायचे आम्ही थांबणार नाही आणि त्यांची उत्तरं घेतल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही कुठल्याही प्रकारे शेतकऱ्याच्या पौराच्या <coughs> ताकद हिरावण्याचं आणि संस्था बळकवण्याचे तुमचे जे प्रयत्न आहेत ते हरून पाडू म्हणून आज पुन्हा एकदा या ठिकाणी मैदानात बोलून लोकांच्या समोर मी माझ्या प्रश्नाची नैतिकता स्वीकार दिलेल्या आहेत आता चेअरमन यांनी त्यांची नैतिकता स्वीकारून सभासदांनी शेतकऱ्यांनी आणि आम्ही विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यावं अशी आमची मागणी मध्ये सत्तेचाळीस कोटी रुपयांचा जो काही आर्थिक रा, राज्य शासनाच्या हमीवरून कारखान्याला मिळालं त्या तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा झालं काय हा पहिला प्रश्न वारंवार विचारतोय कामगारांच्या थकीत राहिलेला देण्याच्या विषयी आमचा प्रश्न आधी तोच आहे की कधी पैसा तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पट्ट्यावधी रुपयांचा अपहार हा बोगस पोस्ट गाडपाच्या माध्यमातून झाला त्याच्यातील मुख्य आरोपीवरती आजही कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेली नाही कारखाना प्रशासनानं ना तो प्रकार दाबण्याचा प्रयत्न केला कारण त्याच्यामध्ये चेअरमन यांच्या जवळचाच व्यक्ती निकटवर्ती सहभागी असल्यामुळं हे प्रकरण दडपण्यात आलं तिसरा चौथा आमचा आरोप असा आहे कारखान्यामध्ये यांचे, यांचे जवळचे नातेवाईक वर्ती करून त्यांना लाखो रुपयांच्या खैराती वाढल्यासारख्या पगार दिलेल्या आहेत आणि ज्या प्रशासनाच्या पैशावरती ही संस्था पट्यवधी रुपयांची संस्था उभारली त्या सभासदाची खोरास वेळ बिघाऱ्यासाठी आठ हजार रुपयामध्ये राबून घेतली जातात त्याचं उत्तर दिलं पाहिजे पाठीमागच्या तीन वर्षामध्ये धाराशिव कारखान्याकडून विठ्ठल साखर विकत घेतो आणि ती साखर इथल्या सभासदांना वाटतो त्याचं कारण काय आहे आणि ती साखर किती रुपयांनी विकत घेतली त्याच्यातून जो काही प्रॉफिट यांच्या खाजगी संस्थेला मिळाला त्याच्याबद्दलचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे अशा आमच्या मागण्या आहेत राहिला विषयांनी कर्ज भरले नाहीत असं जे सांगितलं ते थोताड लोकांनी उघडं पाडलेलंच आहे की जसं काही सगळं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला तुमची जबाबदारी पार पडत असताना ते छाती मिळवून घेण्यात कुठलाही अर्थ नाही ती तुमची जबाबदारी आहे कर्तव्य आहे कर्ज भरलंच पाहिजे आणि ते तुम्हाला भरायलाच लावू हा आमचा सभासदाचा स्टँड आहे भूमिका आहे परंतु हे करत असताना काही वाहन वाहतूकदार असतील सभासद असतील त्यांच्या ठेवीमधून बँकांनी कर्ज खात्यामध्ये पैसे परस्पर वर्ग करून घेतलेले आहेत ते वर्ग केलेले पैसे कशा पद्धतीनं या सभासदारांना या वाकदारांना परत देण्यात येतील याच्या संदर्भातली चेअरमन यांची भूमिका सांगण्यात यावी आणि एक शेवटच सांगतो मला ज्यावेळी उपोषणापासून थांबवण्यासाठी दमदाटी केली गेली धमकावलं गेलं सुद्धा दाखवली गेली पण मी विकला गेलो नाही म्हणून माझ्यावरती एक गुन्हा दाखल करून मला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं गेलं त्यावेळी चेअरमन यांनी एक वाक्य वापरलं की या कामगारांना कोर्टातून पैसे घ्यायला जाऊ द्या श्रद्धांजली एक रुपया मिळू देत नाही आणि हे वाक्य फक्त माझ्यापशीच नाही तर साखर आयुक्तांसमोरची बैठक झाली त्यावेळेस त्यांनी विचारलेला त्यामुळे ज्या कामगारांच्या भरवशावरती ज्या कामगारांच्या ताकदीवरती आपण सत्ता मिळवली आज त्या कामगारांना श्रद्धांजली वाहण्याची भाषा तुम्ही करताय हे नैतिकतेला धरून नाही ज्यावेळी संस्था उभारली त्या संस्थेपासून आजपर्यंत कामगार तिथंच आहेत नेतृत्व आणि चेअरमन मात्र अर्धा डझन झालेले आहेत त्यामुळे तुमच्या आमदारकीचा अप्रूप तुमच्या आमदारकीची भीती तुमच्या सत्तेची भीती तुमच्या चेअरमन पदाचा मास याची भीती याची तमा किरण घोडके आणि किरण घोडकेसारखी हजारो शेतकऱ्याची कोरं बात त्याची भीती बाळगत नाही निश्चित आम्ही प्रामाणिकपणाला लढतोय तर मग अण्णांच्या विचारांवरती लढतोय त्यामुळे अण्णांसारखा प्रामाणिक विचारांच्या सोबत असल्यामुळं आम्ही ही लढाई जिंकू आणि येत्या काळामध्ये विठ्ठलचं परिवर्तन झाल्याशिवाय थांबणार नाही हे या ठिकाणी सांगतो आता पुढली रणनीती कशी असेल पुढची रणनीती हीच आहे सगळ्यात महत्त्वाचा विषय की मी सभा सहकाराची वारी सभासदांच्या दारी हा एक दौरा आयोजित करण्यात आला होता तो दौरा मी वारीमुळं पुढं ढकलला परंतु बारा जुलै रोजी तो दौरा आमचा काढणं निश्चित होतं त्यामुळं घाई गडबडीनं दहा जुलै रोजी अटक करण्यात आली कारण सभासदांमध्ये त्या दौऱ्याची टॅगलाईन होती चला प्रश्न विचारू आणि आपला सहकार वाचवू हे प्रश्न विचारण्याची प्रश्न ऐकण्याची भीती त्यांच्यामध्ये निर्माण झाली त्यामुळे पुन्हा एकदा मी सभासदांच्या दारामध्ये जाऊन प्रश्न विचारण्याचं काम माझी नैतिक जबाबदारी मी फार पाडेन आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये अभिषित पाटलांनी भाषण करण्याच्या ऐवजी सभासदांना प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजेत तीन वर्ष तुमची भाषणं आम्ही अतिशय प्रेमानं चांगूनपणानं ऐकलेली आहेत आजही या ठिकाणी अजून एकदा सांगतो माझा आमदार अभिजित पाटील यांच्याशी कुठलाही व्यक्तिगत राग नाही हे प्रकरण माझ्यावरती दाखल झालेला गुन्हा न्यायप्रविष्ट आहे माझा न्यायदेवतेवरती पूर्णपणे विश्वास आहे जे काही सत्य असेल ते लोकांसमोर येणार रा, आहे आलं पाहिजे आणि मी आज लोकांसमोर आलोय कारण मी चुकलो नाही मी वागणार नाही मी थांबणार <laughs> नाही खंडणीचा जे काही खोटा कथित गोळा माझ्यावरती दाखल करण्यात आला त्याचा सभासदांचा मूळ प्रश्नांपासून बदल देणं आणि त्यांचं ध्यान भटकवणं म्हणजे कारखान्यावरती प्रश्न विचारणं कारखान्यावरती जे काही कर्ज झालेलं आहे आज किती कोटी रुपयांचं कर्ज आहे किती कोटी रुपयांचं कर्ज तुम्ही भरलं शेतकऱ्यांच्या कामगारांच्या देण्याचं काय झालं आणि कारखान्यामध्ये जे काही कोट्यवधी रुपयांचे घोटाळे झाले त्याच्यावरती जे काही आंदोलन उपोषणाने कामगारांमध्ये जागृती आम्ही करत होतो त्या जागृतीला बदनामीचं टायटल लावून त्याला शेरा मारून हे दडपण्यासाठी फक्त आणि फक्त हा गुन्हा दाखल केला गेला परंतु या गुन्ह्यामुळं कामगार मी आणि माझ्या सहकारी खचणार नाही संस्था वाचवण्यासाठी शक्य ते प्रयत्न करून आणि आमच्या या लढ्यामध्ये आमच्यावरती असे कोटे हजार गुन्हे दाखल झाले तर त्यासाठी हजार वेळा कारावास सहन करण्याची तयारी आहे परंतु जे सत्य आहे ते लोकांसमोर आणण्याशिवाय थांबणार मी न्यायालयासमोर मांडलेलं आहे मत पोलीस प्रशासनाला योग्य ते आम्ही सहकार्य केलेलं आहे नाही प्रविष्ट बाब असल्यामुळं त्याच्यावरती मला व्यक्त होणं योग्य नाही कारण तो तपासामध्ये अडथळा आणला असं होऊ शकतं त्यामुळं आपण सर्वजण सुज्ञ आहात कायद्याचा आपण सर्वजण आदर करतो त्यामुळं एक मुद्दे मी तुमच्यासमोर मग अशी सांगितले की व्हिडिओ असेल ऑडिओ असेल मी तिथं काय गेलो बॅक का उचलली हे बरेच प्रश्न संशय निर्माण केले त्या सगळ्याची उत्तरं मी सन्मान्य न्यायालयासमोर दिलेली आहेत आणि त्या सगळ्या बाबी स्वीकारून सन्मान्य न्यायालयाने मला जामीन मंजूर केलेला आहे